प्रवासी डब्यांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे प्रायोगिक स्वरूपात बसवण्यात आल्यावर त्याचे सकारात्मक परिणाम पाहता भारतीय रेल्वेने सर्व डब्यांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतलाय. या उपक्रमामुळे प्रवाशांच्या सुरक्षेत लक्षणीय वाढ होईल. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामुळे संघटित टोळ्या, निष्पाप प्रवाशांचा गैरफायदा अशा घटनांमध्ये मोठी घट होईल. प्रवाशांच्या गोपनीयतेचा विचार ठेवून हे कॅमेरे डब्यांच्या दरवाजाजवळील सार्वजनिक वापरण्याच्या भागामध्ये बसवले जाणार आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि रेल्वे राज्यमंत्री रवनीत सिंह बिट्टू यांनी रेल्वेच्या इंजिन आणि डब्यामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याच्या कामाचा आढावा शनिवार दिनांक बारा जुलै रोजी झालेल्या बैठकीत घेतला. यावेळी रेल्वे बोर्डाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. तीनशे साठ अंश संपूर्ण छायांकन असते. रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितले की उत्तर रेल्वेच्या इंजिन आणि डब्यामध्ये यशस्वी चाचण्या पार पाडल्या आहेत. रेल्वे मंत्री यांनी चौऱ्याहत्तर हजार डब्यांमध्ये आणि पंधरा हजार रेल्वे इंजिनमध्ये सीसीटीव्ही बसवण्यास मंजुरी दिली आहे. प्रत्येक प्रवेशद्वाराजवळ दोन कॅमेरे असतील. प्रत्येक डब्यामध्ये चार डोम प्रकारचे सीसीटीव्ही कॅमेरे असतील. एक पुढील बाजूस, एक मागच्या बाजूस आणि दोन्ही बाजूने प्रत्येकी एक अशा प्रकारे प्रत्येक इंजिनमध्ये सहा सीसीटीव्ही कॅमेरे असतील. प्रत्येक इंजिनच्या कॅबिनमध्ये पुढील व मागील एक डोम सीसीटीव्ही कॅमेरा आणि दोन डेस्क माउंटेड मायक्रोफोन बसवलेले आहेत आणि दोन डेस्क माउंटेड मायक्रोफोन बसवले जातील. सीसीटीव्ही कॅमेरे सर्वोत्तम तांत्रिक वैशिष्ट्यासह आणि एक्झिक्युटिव्ह प्रमाणित असतील यासाठी रेल्वे मंत्र्यांनी सर्वोत्तम दर्जाचे उपक्रमे बसवण्याचा आग्रह धरला आहे. त्यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत की शंभर किलोमीटर प्रति तास किंवा त्यापेक्षा जास्त वेगाने धावणाऱ्या गाड्यांमध्ये आणि कमी प्रकाशातही उच्च दर्जाचे चित्रीकरण फीत उपलब्ध होईल याची खात्री करावी आणि अधिकाऱ्यांना इंडिया ए आय मिशनच्या सहकार्याने सीसीटीव्ही फुटेज व डेटावर एस आय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता वापरण्याची शक्यता शोधण्याचे आवाहन केले आहे. डब्यातील सार्वजनिक वावरण्याच्या जागांमध्ये सीसीटीव्ही बसवण्यामागचा उद्देश प्रवाशांची सुरक्षा आणि सुरक्षितता वाढवणे हा आहे. प्रत्येक गोपनीयतेची जपवणूक करत असताना हे कॅमेरे असामाजिक घटकांची ओळख पटण्यास मदत करतील. भारतीय रेल्वेचे हे आधुनिकीकरण प्रवाशांसाठी सुरक्षित, संरक्षित आणि मैत्रीपूर्ण प्रवास अनुभव देण्याच्या वचनबद्धतेचे प्रतीक आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.